तलावाच्या बाजूला तलावाचं नाव होतं आणि त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जातं हे असं, आणि इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये हा पार्ट आहे, तरीही तिथं उत्खनन मोठ्या प्रमाणात जवळजवळ आज तागायत बॉक्साईडचे 150 ट्रक तिथनं माल नेलेला आहे. कमीत कमी 150 ट्रकच्यापेक्षाही जास्त असू शकतोय. पण जेवढ्या आम्ही ज्यावेळी तिथे व्हिजिट केली, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना त्या जागेवरती आम्ही बोलवलं, तिथली व्हिजिट केल्यानंतर बऱ्यापैकी उत्खनन झालेलं हे दाखवून दिलं, तर त्यांनीसुद्धा सांगितलं की आम्ही साहेब ट्रक पकडण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. म्हणजे फॉरेस्टच्या लोकांना जीवे मारण्याच्या सुद्धा धमक्या दिल्या जातात. म्हणजे किती प्रकारचं राधानगरी तालुक्यात असा कधीच प्रकार झाला नाही किंवा आमच्या दिसण्यात आलेला आहे. त्यासाठी काहीतरी कारवाई करावी हे दृष्टिकोनातून सांगायसाठी आलं. दुसरी गोष्ट, धामूर भागामध्ये जे झाड वृक्षतोड झालेली आहे, वृक्षतोडीची किंमत किती दाखवल्या? 35 लाख आणि ॲक्च्युली किंमत आहे 2.5 कोटी आणि शासकीय याच्यानुसार. अशा पद्धतीचं जर मोठ्या प्रमाणात जर शासना एवढेच अधिकारी जर आपले धूळ फेकत असतील जनतेच्या याच्यामध्ये, तर याच्यासारखं वाईट काही नाही ना. त्यासाठी आम्ही विरोध म्हणून या ठिकाणी आज निवेदन दिलं. निवेदनाच्या माध्यमातून बैठक लावली. त्या बैठकीत त्यांनी सांगितले अशा प्रकारचं कुठलंही जर होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करू.